हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते तुम्हा सर्वांचं Marathi Foodsमध्ये. आज आपण बघूया Paramparik Padhatine कडाकणी कशी बनवायची. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, त्याऐवजी मैदा घेतला तरी चालेल. आता या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता हे गरम तेल पिठामध्ये घालूया. आता हे तेलाचं मोहन पिठामध्ये चांगलं एकजीव होईपर्यंत चोळून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे, म्हणजे संपूर्ण पिठाला तेल व्यवस्थित लागलं जाईल. ही स्टेप केल्याने कडाकणी चांगली खुसखुशीत तयार होते. आता लागेल तसं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घेऊया. इथे बघा, पीठ छान मळून झालं. आता पीठ भिजेपर्यंत कडाकणीसाठी सारण बनवून घेऊया. सारण बनवण्यासाठी इथे सारख्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतला. आता हा गूळ विरघळण्यासाठी यामध्ये 2 चमचे पाणी घातलं. लक्षात घ्या, पाण्याचा वापर यामध्ये 2 चमचेपेक्षा जास्त करू नका. गूळ विरघळेपर्यंत बाजूला ठेवून देऊ. आता एका ताटामध्ये सारख्याच वाटीने 2 वाटी बेसन घेतलं. त्यामध्ये भाजून घेतलेल्या बडीशेपची पावडर घातली आणि चिमूटभर मीठ घालायचं. पाण्यामध्ये गूळ पूर्णपणे विरघळला. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घेऊया. गुळाचं पाणी कमी झालं असेल तर वरून थोडं थोडं साधं पाणी घालून घट्टसर सारण मळून घ्यायचं. गुळाचं पाणी कमी झालं तरी चालेल, पण जास्त बनवू नका, म्हणजे कडाकणीचा गोडवा पाहिजे तसा टिकून राहील. इथे बघा, कडाकणीसाठी घट्टसर असं सारण बनवून तयार झालं. इकडे कणिकही चांगली भिजली आहे. आता कडाकणी बनवायला घेऊ. इथे दाखवल्याप्रमाणे सारख्याच आकाराचे 2 गोळे बनवून घ्यायचे. आता कणकेची अशा पद्धतीने पारी बनवायची आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं. आपण पुरणपोळीसाठी जसा गोळा बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हा कडाकणीसाठी गोळा बनवून घ्यायचा आहे. कडाकणी फुटण्याची शक्यता खूप कमी असते, कारण सारणाला चिकटपणा जास्त असतो. हे बघा, अशा प्रकारे तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचं. हे बघा, कडाकणीसाठी गोळा बनवून तयार झाला. याच पद्धतीने मी इथे काही गोळे बनवून घेतले आहेत. आता कडाकणी लाटून घेऊया. थोडंसं पिठात घोळवून याची गोल कडाकणी लाटून घ्यायची.
जास्त वेळ गोळे बनवून ठेवले तर पारी लाटताना चिरा पडतात, म्हणून एक एक गोळा बनवून लगेच पारी लाटून घ्यायची. इथे बघा कडाकणीची पारी मस्त गोल लाटून झाली. आता अशाच पद्धतीने सर्व कडाकण्या आपण लाटून घेऊ. इथे बघा काही पारी बनवून तयार झालेल्या आहेत. यामध्ये सारण बघू शकताय सगळीकडे व्यवस्थित पसरलेलं आहे. आता कडाकणी तळायला घेऊया. इथे गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल छान गरम झालं, त्यामध्ये कडाकणीची पारी सोडूया. हाय टू मीडियम फ्लेमवरती कडाकणी छान आलटून पालटून तळून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. यामध्ये गुळाचा वापर केल्याने कडाकणी लगेच करपते, त्यामुळे लक्षपूर्वक कडाकणी तळून घ्यायची. कडाकणी तळून झाली, आता याला काढून घेऊ. दिसायला एवढी मस्त दिसते, टम्म फुगलेली, तर खायलाही तेवढीच मस्त खुसखुशीत लागते. रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर अशाच पद्धतीने सर्व कडाकणी तळून घेऊया. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.